सीमाताई, डॉक्टरांना तुम्ही रेड हँड पकडलं म्हणे.
हो. रेड हँड म्हणजे कुठल्या परिस्थितीत, म्हणजे कुठे, कसं काय, म्हणजे मला काय म्हणायचं ते कळलं असेल ना?
हो. आणि आम्ही सुद्धा त्याचाच विचार करतोय, हो ना?
हो.
ते काही नाही सीमा, तू सरळ घटस्फोट घे डॉक्टरांच्याकडून आणि पोटगी माग. अगं माझे चुलत भाऊजी मोठे वकील आहेत, महिन्याला पन्नास हजारावर प्रॅक्टिस आहे त्यांची. परवाच त्यांनी वनवनत घेतली, झालंच तर दोन मारुती गाड्या आहेतच. आणि
मारुतीची शेपटी वाढते बेंद्रे बाई.
हसताय काय? प्रसंग कोणता आहे? मला हे कळल्यापासून मला झोप अशी ती नाहीच. सारखा मनात एकच प्रश्न, तुझं कसं होईल, राहायला कुठे जाशील, नुसते प्रश्न.
राहायला हा बंगला आहे, माझ्याच नावावर आहे, आणि जायला गाडी सुद्धा माझ्याच नावावर आहे.
तरी सुद्धा हात खर्चाला पैसे.
एक मिनिट.
मिसेस बेंद्रे, तुमच्याच डॉक्टरीण भाचीनं म्हणे.
म्हणे काय म्हणे? आता बोला की. हं? आणि हे बघा, ती काय माझी सख्खी भाची नाही, माझ्या चुलत मामे बहिणीची मुलगी.
हो, पण तुमच्याच घरात राहत होती ना ती?
हा,
तिनंच डॉक्टरांना जाळ्यात पकडलं म्हणतात. अहो, निदान डॉक्टरांच्या वयातला फरक तरी लक्षात घ्यायला पाहिजे होता तुमच्या भाचीनं.
सीमा त्यांच्या कधीच कसं लक्षात आलं नाही हो.
डोक्यानं पहिल्यापासून बेताचीच आहे ती.
मी तिच्या जागी असते ना.
पुरे, तुमच्या मिस्टरांचं त्यांच्या स्टेनोशी असलेलं ते निस्तारा आधी, सगळ्या सोसायटीला माहितीये.
मिसेस बेंद्रे
झोमल्या ना मिरच्या. दोन दिवसात सीमाताई काय हटल्या हो.
बिचाऱ्या.
बिचारी विचारी काही नाहीये. मी बँकेत बॅलन्स आहे माझा त्रेचाळीस हजार सहाशे रुपये आणि पंचवीस पैसे. ही ही F D Rs, share certificates तीन लाख पन्नास हजाराची आहेत. शिवाय बँकेच्या लॉकरमध्ये भरपूर दागदागिने आहेत.
अहो, तुमच्या हालाकीचं बेंद्रेबाईंनी इतकं वर्णन केलं, इतकं वर्णन केलं.
शी, उगाचच ह्यांचं ऐकून पांढरी साडी विकत घेतलीये मी.
मला पण यांनी पांढरी साडी विकत घ्यायला लावली हो.
मी लाख सांगितलं, पण तुम्ही कशाला ऐकलं? आणि नशीब असलं तर असला प्रसंग पुन्हा येईलच की. आता यांच्या मिस्टरांचं त्यांच्या स्टेनोशी असलेलं प्र ए धमाले कोणाला म्हणतेस का?
हे ढमाले, तुला का
पुरे.
तुम्ही सगळ्याजणी शांतपणे घरी जा पाहू. माझी मुळीच काळजी करू नका.
तुम्हाला भेटलो म्हणून उलगडा तरी झाला.
हो, राहिलंय ते एवढंच की डॉक्टरना तुम्ही रेड हँड पकडलत ना तेव्हा नेमकं कसं, म्हणजे कुठल्या परिस्थितीत,
तेवढं फक्त सांगा म्हणजे झालं.
बीना नाही आली तुमच्या बरोबर? मी तिला हॉस्पिटलमध्ये फोन केला होता.
कशासाठी?
सहज म्हटलं, मी घरात असताना तिने यावं एकदा. शिवाय काय होईल, तुम्हा दोघांना माझ्या निर्णयाबद्दल मोकळेपणानं बोलता येईल.
म्हणजे तू घर सोडून जाणार आहेस?
तुमची काय अपेक्षा आहे?
हे बाई, निदान पूर्वीसारखं मला अरे तुरे म्हण.
सॉरी, तुमची अपेक्षा सांगा.
निदान मुलींसाठी तरी घर सोडून जाण्याचा विचार करू नकोस. माझं चुकलंय,
खूपच.
मला तुला फसवायचं नव्हतं का?
नंबर एक, अजय कन्स्ट्रक्शन्सचा चेक तुम्ही बीनाच्या ब्लॉकसाठी दिला होता. मी त्यांच्याकडे चौकशी केली. नंबर दोन, बटरफ्लाय कंपनीचा नाईट गाऊन तुम्ही बीनासाठी आणला होता. डॉक्टर, हा गाऊन सुद्धा मी त्याच स्टोअरमधनं आणलाय. मी जेव्हा त्या मालकाला सांगितलं की मला सटरफ्लाय कंपनीचा गाऊन हवाय, एस अक्षरवाला, तेव्हा तो इतका हसला, इतका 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 हसला. <laughs> बसा हो डॉक्टर, जुन्या बायकोशी बोलत, तोपर्यंत बीना येईलच. डॉक्टर, तुम्ही कधी बीनाजवळ लग्नाचा विषय, कधी खोटं खोटं लग्नाचं प्रॉमिस?
छे छे, अगं लग्नाबद्दल एक शब्द देखील बोलले नाही मी तिच्याशी, चुकून सुद्धा नाही. वाटेस तिला विचार.
म्हणजे तुमचं जे चाललं होतं तो एक विरंगुळा, टाइमपास एवढंच, सिरियसली काही नाही. अर्थ काय होतो याचा? तुम्ही तिला जास्त फसवलंय, तिचा जास्त अपमान केलाय. मी आपल्या हिंगोराणी वकिलांच्याकडे जाऊन चर्चा करून आली.
म्हणजे तू?
तुम्ही फक्त माझा निर्णय ऐकायचा. तुम्ही बीनाशी लग्न करायचं.
पण कायद्याप्रमाणे तर.
ह्या लग्नामुळे बीनाला प्रतिष्ठा मिळेल आणि ती मला महत्वाची वाटते. हे लग्न व्हावं असा माझा आग्रह आहे. तेव्हा कायद्याचा प्रश्न मिटला.
पण म्हणजे हा तुझा निर्णय
अगदी पक्का. डॉक्टर, रिंग सापडली ना तेव्हापासूनच मी या सगळ्या गोष्टींचा विचार केला. आपल्या मुलींचा, लोक काय म्हणतील याचा, आणि मुख्यतः बीनाचा. मी काल संध्याकाळी तिला भेटून हे सगळं नीट बोलून आलीये. घरगुती अटी तडजोडी, साध्याच, अगदी साध्या.
अटी म्हणजे
तिनं लग्न करून इथं तुमच्याबरोबर राहायचं. इतकी वर्ष मी संसार केला, आता माझा निरोप समारंभ करायचा आणि रिटायर करायचं.
अगं पण तिची प्रॅक्टिस?
<laughs> कमाल करता तुम्ही डॉक्टर. अहो घरचं सगळं सांभाळून तिला वेळ तरी मिळणार आहे का प्रॅक्टिसला? आणि तिला काही विश्रांती हवी का नको? एवढ्यात बिनू येईल.
बिनू
ती आली की तुम्ही दोघं बसून नीट चर्चा करा. अर्थात लग्नाचं नक्की करूनच. हं. <laughs>
हा.